सोलते मी वाटाणा बटाटा.
नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आमच्या घरात एवढा राडा झालेला आहे काय चाललंय मला काही समजत नाही. मी फक्त आता बाहेरून आलोय आणि सगळ्यांचे एकमेकाचे तोंड बघतोय.
काय चालू आहे भूमी आपलं?
अहो हे बटाटे केवढे टाकले
कशासाठी?
पावभाजी पावभाजी पावभाजी
पावभाजी पावभाजी.
हे पावभाजी रे पावभाजी
हा मग. बटाटे काय टाकायचे पावभाजीत?
बटाटे म्हणजे बटाटे मी पण थोडे दिले मी तुला
टाकायचे पण एवढे नाही टाकायचे.
<laughs> थोडे दिले. दाखवतो बघ कसे बटाटे. काय करावं?
बटाटे चिरून दे ग भूमी मला चार.
बटाटे चिरून द्यायचे
आपली पावभाजी ऋतूच ऋतूच खूप दिवसाची इच्छा होती मम्मी पावभाजी बनवा पावभाजी बनवा
शिलून द्या हे शिलून द्या असं
हा.
मम्मी पावभाजी बनवा मम्मी तुमच्या हातची पावभाजी खायची आम्हाला तुम्ही पण मम्मी थांब
खायची करू तुला पावभाजी?
हा म्हणजे विषय काय झाला होता माहितीये का?
ना हम्म.
मम्मीने आहे ना सकाळी काल कारले आणले होते. नाही काल बाबांनी कारले आणले होते आणि सकाळी मम्मीने भिजवून ठेवले होते.
हा.
मग आमचा दिवसभर तोच विचार होता का अं, डाळ भात आणि कारली आणि चपातीच ब- बनवतं का काय आज काय माहित असंच विचार चालू होता.
हम्म.
हा.
मग आम्ही दोघींनी डिस्कशन डिस्कशन केलं केलं केलं. भीती वाटत होती मम्मीला म्हणायला मम्मी पावभाजी बनवा करून.
का पाहिजे
तेच ना भ्यायचं का बरं?
असं म्हणजे कसं माहितीये का?
तेच ना
तुम्हाला काय डोंगर चढायचं होतं काय?
पण नाही मी ठरवलं तर
कारले भिजवले होते ना तरी पण आमच्या मम्मीने आमच्यासाठी पावभाजी बनवली असं सांगायचं होतं मला. पुढचं
अरे बाबा
ये मेरा पार्ट है अभी मैं काकड़ी बिकड़ी सब काटने वाला हूँ मम्मी कसं कसं कापायचं सांग लांबकोळ का त्रिकोणी
ऐका. काकडी आताच नका काप.
सांगतो ना तर तुम्हाला
सांगतो ना. सांगतो ना.
अरे वा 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 टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
बीट काप
हा.
का बरं?
ऋतूची भाषा ऐकून नाही जात भोले गडबड करता मी सांगते तुम्हाला सगळ्यांना
मम्मी
बोल मम्मी.
कारण की त्यांना अं, शनिवार रविवारी पावभाजी खायची होती कालचा दिवस हा तर म्हणलं तुम्हाला उद्या उपास आहे तुम्ही छानपैकी अशी पावभाजी खा तर माझ्या डोक्यात काय आलं कारले होते तर कारले फ्रीजमध्ये ठेवले तरी सडून जात्या तर म्हणलं आज मस्त कारलं उपासाला त्यांना चालतं बरोबर की नाही सोमवार उपवास आहे त्यांना तर मी म्हणलं चला आज कारलं बनवूया सुक्क पण पोरींची इच्छा गेली राहून तर त्या म्हणे मम्मी मी खाली झोपेल होते बरं का मम्मी मी म्हणलं काय झालं ग मम्मी अगं काय झालं तुम्ही काय नुकसान केली का नाही म्हणलं काय झालं ते सांगा काय सांगायचंय का मला तुम्हाला नाही तर मग म्हणत्या म्हणे की ना आम्हाला
हा. हा. हा.
बाबा आहे बाबा आहे.
पावभाजी खायची आहे म्हणलं ठीक आहे मी जाते बाजारात पाव घेऊन येते
जय जय श्री गोपुळे जय जय श्री गोपुले. अशी रिंग- आमची बेल वाजती.
हा.
बेलचा पूर्ण आवाज घुमतोय तसा आवाज येतो. आता कोणीतरी बेल वाजवली.
आणि आमची हिरोईन बघा हिरोईन हिरोईन
ही बघा ही बघा कसं हे केलं तिने.
अख्खीकडं हे केलेलं आहे वाटण
ही तर खाली गेली नाही आता.
आणि हे सगळं तुम्हाला सांगते ही सगळी मेहनत एवढे जण करते ना कारण की आम्हाला नऊ वाजता BIG BOSS BIG BOSS बघायचं आहे सूरज चव्हाणचं सूरज चव्हाण.
हा. हा. पण ह्या वेळेस BIG BOSS मध्ये गर्दी असेल तर फक्त सूरज चव्हाणमुळे.
मग विषय आहे.
काय रे संदीप?
मग त्याच्यामुळे संदीप दादा काम करतोय तुमचा परत आदित्य दादा काम करतोय तुमचा. अरे वा वा काय टोपी.
हा तेच. त्याच्यामुळे करू राहिले ते काम.
म्हणजे सगळ्यांची इच्छा काय आहे आम्ही पण
हे असं कापू
असं करायचंय.
बघावा BIG BOSS म्हणून.
हा.
आणि तुम्ही बघू शकताय इथं आपलं हे चालू आहे काय म्हणते कापा कापी कुपा कुपी चालू आहे.
ए हे मटेरियल बनवतोय आम्ही
कापा कापी झाली.
आपली वटाणं सोलतीये हे आपली ऋतुजा वाकचौरे ऋतुजा वाकचौरेचं वटाणं सोलाय चालू आहे.
आणि भाऊजी लसूण सोलत होते. त्याच प- पद्धतीने संदीप भाऊजींनी गाजर छिल्ले अ, परत हे छिल्ले काय बरं?
काकड्या.
काय चिल्ले?
काकड्या नाही.
काय काय चिल्ले?
गाजर छिल्ले काकड्या छिल्ल्या सगळं छिल्ल छिल्ल छिल्ल.
बीट बीट छिल्ल आ?
काय?
बीट बीट.
यार भूमी तू इतकी ब्लर झालती ना आता म्हटलं आता तू तर लय काय नाही आता दिसती गोरी.
मग काय दिसते ती? हा
गोरी गेली.
हाय भूमिका तुला आज पावभाजी खायची आहे ना? तर पावभाजी बनवणार आहे मी. डिग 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 डिग.
हा आम्हाला मम्मीच्या हातची खायची नाही तर बनवायला आम्ही बनवली
कशी आहे?
चार बटाटे सोला वेळवर लागतो का
असती. हा.
त्यांनी बनवली होती गेल्या टायमाला त्यांचा व्हिडिओ आहे बघा तुम्ही.
मम्मीच्या आजची पावभाजी भारी लागती म्हणून मम्मीच्या आजची पावभाजी खायची.
हा. माझा रेसिपी चॅनल व्हिडिओ आहे मी
हा.
रेसिपी आहे वीस
सुवर्णा.
ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघ असं कापायचं असतं
काय ग मम्मी?
हो आणि पावभाजी म्हणजे एकच नंबर असणार.
मम्मी यांनी गाजर कसे कापले
मम्मी
राहू दे ते ते बारीक
बाबा?
मग तुझ्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ कधी येणार आहे?
होतात. माझ्या युट्यूब चॅनल व्हिडिओ लवकर येणार आहे.
हा.
जरा सुरुवात करायची आहे. खूप सारी कामं राहतात आता. श्रावण महिना चालू आहे. भरपूर काही बनवायचंय. पोरांनाही टाइम नाही काम आहे त्यांच्या माग. आणि पोरींना पण काम आहे. करीन मी चालू करीन. काळजी नका करू.
लवकरच.
करीन आमच्या सगळ्यांच्या तोंडात हे चेक करील. आम्ही सगळे करीन हेच म्हणतो.
अजून.
हे आणि ही आमची पिऊ बघा कसा कचऱ्याला विल्हेवाट लावू राहिली एका कोपऱ्यात नेऊन ठेवू राहिली हे एक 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 एक.
ती लय लाडाची पिल्लू आहे माझं. हो हो, हो.
ए पिवल्या पिओ.
हा बघा आता तुम्हाला मी आवाज देऊन सांगू का?
तेव ती काय खाऊ राहिली बाई?
पिऊ. पिऊ. आले ले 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 डिंकी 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 डिंकी.
मागच्या वेळेस शेपूची भाजी आखी पांगवली तुम्ही घरात
चल सोन्या या इकडं.
पिऊ म्हणजे आमची गुणाची पिऊ. मी सांगितलं ना तुम्हाला.
हे बघा ढांगर आहे.
मी काय सांगते मला पिऊ खूप आवडती.
हा.
पण तिनं बारदाण्यावर सू केलेली अजिबात नाही आवडत.
मग तिला तेवढीच जागा भेटली काय माहिती?
आणि एवढंच फक्त तिचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होत.
बाकी पिऊ लय हुशार आहे काय हो मम्मी?
ए काय रे आदित्य?
मग हे पीठ कसं कापायचं
लसूण खाऊ घातलं मग कोणी?
उगा असंच बारीक कापू का?
असं काही घालू नको खाऊ.
भाऊजीने बघा लई एक तासानंतर एवढं.
छान लसूण सोललंय एवढं.
एक तास नाही बिचाऱ्यांनी लवकर सोडला.
छान असा लसूण सोललेला आहे आदित्यने.
एक तास लागला का? अरे वा बटर कोणी आणले?
हीच बायको
बटर बटर बटर. खूप दिवसानंतर मी बटर घेऊन आलेले आहे. आणि आपले ब्रेड काय म्हणतात ते? पाव भाजीला पाव घेऊन आले बघा.
अ, पाव.
आपल्या पिशव्या वगैरे कशा असतात?
सगळं इथंच पडलेलं आहे सामान सगळं इथंच आहे सगळ्यांचं काम चालू आहे.
असं. टकाटक असत घाण गुण नाही घाण गुण नको.
अरे
हा.
काय मगर का ऐक ना इतकं जड झालं होतं ना ते धरायचं बाबा
एकदम.
काय जड झालं
संदीपला पिशवी.
कांद्याची पिशवी पिशवी अरे ती पिशवी मोकर काचायची मला
कुठं धरली होती तू? कुठं धरली होती पिशवी?
कोणती पिशवी?
बघ अख्खा हात लाल झाला
हा मग
शिमला मिरची खाओ
कुठं धरली होती पण तू पिशवी?
हँडलला.
ताकद बनाव.
हँडलला हँडलला नाही काय हातात धरून चालत होतं.
मी आहे ना माझ्या रेसिपी चॅनलवरती याची व्हिडिओ काढणार आहे.
कसली?
शिमला मिरचीची.
शिमला मिरची व्हिडिओ दिली नाही का तू अजून?
नाही नाही.
कधी देणार आहे?
नाही शिमला मिरचीची नाही दिली.
देईन ना.
लवकरच देईल मम्मी शिमला मिरचीची व्हिडिओ.
काय झकास बनवते मी काय करू तू?
बाकी हा वा
वा वा वा वा तुम्ही म्हणसान काय मिरची बनवली? काकू खूप छान आहे.
वा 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 वा.
अरे
वा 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 वा.
आणि मिरची पण कशी अशी छान अशी बघून घ्यायची बरं का तुम्हाला सांगते बघा. अशी ताजी ताजी घ्यायची शिळपट मिरची नाही घ्यायची बघा किती
ताजी.
मग हे सगळं आता सांगितल्यानंतर मग युट्यूब चॅनलला काय सांगशील तुझ्या
छान आहे. युट्यूब चॅनल सांगा ना मी त्यांना.
सांगणार ना सगळीकडे सांगायचं काय
मग
आता फक्त
कमी
पूर्ण माझी ऑलरेडी फॅमिली आहे
पावभाजीच्या करू राहिल्या मम्मी.
आणि पावभाजीची तर व्हिडिओ बघितलेली आहे.
ती.
हा.
हा तसं काय नाही.
आम्ही सगळे काम करतो बरं का आम्हाला सगळं काम येतं मी स्वयंपाक बनवतो मी मला सगळं येतं
हा.
काम येतात त्यांना कामात
सगळे काम आहेत स्वयंपाक बनवते खारट खुरट.
हा म्हणजे
नाही असं काही नाही छान बनवतात.
संदीप संदीपचा म्हणतोय मी.
कोणची गो ताज्या दुसरी
संदीप बनवतो आदित्य बनवतो.
ओ भाऊजी टमाटे खाली आहेत.
स्वयंपाक येतो का त्यांना?
खालच्या ड्रॉवर मध्ये.
मग
कधी बनवू लागा स्वयंपाक बाई? काय पण बोलते तू.
मी एक दिवस तुमच्या दोघांची परीक्षा नाही घेतली का मी?
कधी?
आमचे हे आहे ना मस्त कपडे धुत्या बर का.
हा कपडे धुवायच्या बाबतीत आहे बा आपल्याला जमते कपडे धुवायला.
हो आणि
हेच नाही सगळेच करतात हे म्हणे हे.
हा.
आणि भाऊजी आमचे भांडे लय भारी घासतात.
मला
संदीप भांडे म्हणजे वा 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 वा.
तवा आहा.
कसा?
बायकोपेक्षा भारी घासतो.
तवा कधी तवा?
भूमीपेक्षा भारी असतो भूमीपेक्षा
म्हणजे वहिनीच्या तोंडापेक्षा
तवा कधी का भूमे?
बरोबर आहे भूमीपेक्षा भारी घासते
भारी घासतो.
हा मग मी नाही म्हणलं नाही.
भांडे. मी कबूल झाले.
म्हणजे वहिनीच्या तोंडापेक्षा भारी गोरा करताय.
नाही एवढं पण.
बघा बघा बघा. कसा काहीतरी बोलत एकाच शब्दानं हसतो.
टमाट्याला आताच नाही कापायचंय.
नाही का?
राहू दे काढून ठेवू.
हा बाई
बिळबिळ
गडबड करू नका गडबड गडबड घोटाला गडबड घोटाला.
बघा एवढे एवढे केले आणि लगेच थकले भाऊजी.
अद्रक छिल अद्रक.
कारण की आम्हाला BIG BOSS बघायचं नऊ वाजेचा.
आणि एवढे एवढेशे वटाणे बघा दीडशे रुपयाचे.
या वेळेचा Bigg Boss Marathi Bigg Boss आपला आवडत आहे.
माझा BIG BOSS आवडीचा आहे.
हा.
हा
आज मी कधी टीव्ही बघत बसत नाही.
इथून माग कधीच आम्ही BIG BOSS बघितलेला नाहीये मराठी तरी. ओके हिंदी बघत आलेलो आहे
हो.
हिंदी बघायचो आम्ही.
पण मराठी BIG BOSS आम्ही बघतोय फक्त सूरज चव्हाणमुळे.
आता
आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही कोणाला सपोर्ट करताय आणि कोणामुळे यावेळेस BIG BOSS बघता
आणि ही
बाबा मी सपोर्ट मी सपोर्ट आहे ना डीपी दादाला पण करतोय
ते. सगळेजण हा. हा.
हो डीपी दादाला
हा
हा मी पण अंकिता डीपी दादा आणि सूरज चव्हाण
पण आहे आपला सपोर्ट
बर
आदर नाही हो.
तिघांना करतोय सपोर्ट.
बाकी मी
कॅप्टन तर खूप छान आहे आपली.
मग तीच अंकिता.
हम्म, खूप छान आहे मला खूप आवडती.
हो
नाही नाही सगळे भारी आहेत.
आणि आम्ही हिंदी BIG BOSS पण एमसी स्टँड
बरोबर. इथं
सगळे भारी आहे पण तो सिरियल तसा आहे त्याच्यामध्ये गेम तसे आहे त्याच्यामुळे सर्वांना असं वाटतं नाही यांनी असं वागलं पाहिजे आणि त्यांनी तसं.
होता.
मग तो गेम कसा बघायचा कसा? सुरुवात कशी होणार?
हा.
सगळ्यांनी शांत राहायला
अरे वा वा. मम्मीला पाठवा काय ना BIG BOSS मध्ये.
मग मी जाणार आहे BIG BOSS मध्ये.
काय नाही बाई.
हिचं काय चालव
स्वयंपाक करायला जाणार आहे.
काय?
स्वयंपाक करायला BIG BOSS मध्ये.
जाऊन जाऊन कशी मग स्वयंपाक करायला चालली? तुमचं काय रे? तुमचं काय चालले?
अरे बाईले वायाला घालते अद्रक.
घालू देते मला दे ग बटाटे.
झालं का तुमचं?
मम्मी मी आखे बीट सोडून टाकू का?
बटाटा बटाटा हा.
झालं का तुमचं?
काय झालं का? हे काय अजून वाटाणे एवढे एवढे
झालं का सगळं मग? हा मम्मी.
वटाणा वटाणा.
वाटाणे दीडशे रुपयाचे.
हा बघा हे वटाणे कितीचे माहिती का तुम्हाला? दीडशे रुपयाचे फक्त एक किलो. सिर्फ सिर्फ
बाबा.
बघा किती महागाई.
एक किलो.
सिर्फ सिर्फ एक किलो.
श्री
खूप महागाई खूप भाजीपाला आहे श्रावण.
आणि लसूण पण लय महाग झालेलं आहे सगळंच महागाई वाढली.
श्रावण महिना आलाय ना तर खूप बोल बोल बोल.
किती पातळ पातळ कापतो मी माहिती का?
यार बोला नाही तर भांडतो मी आता.
मी बोलते ना श्रावण महिना आलाय ना तर खूप असं भाजीपाला महाग झालेला आहे.
हा बोल.
बटाटे पन्नास रुपये किलो बटाटे. हो.
अरे बाबा.
सगळ्या भाज्यापाल्यांना महागाई झालेली. मुळे पण आणले मी.
हा.
आता पाऊस पडला तर मग तर बाई गेलंच सगळं.
पण मी मुळा नाही टाकणार पावभाजीमध्ये.
मग?
तुम्हाला सांगते आणले करून मुळे.
तेच म्हटलं असं कसं काय मुळ्याचं कसं काय म्हणजे नाव आलं मग? जा अच्छा पिव ए पिवडे.
वाटाणे चुकून चुकून झाले तिचे वाटाण्याच्या साली.
पिवडे. पिवडे.
हा.
पिवडे.
अरे मग तुम्हाला सांगू का माझी विनोडी नव्हती ना म्हणजे माझा विनू नव्हता ना तर मला अजिबात बरं वाटत नव्हतं अजिबात.
पिवडे.
कोणालाच करमत नव्हतं आम्हाला.
डंगटक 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 डंग डंग
टाकायचं मग.
जेव्हा माझा तो विनू आला ना तर मला भारी वाटतं कारण की विनूला सोडून कधी राहतच नाही मी. तोच मला सोडून जातो.
हम्म.
असंच असतं पोरांचं.
आता रडा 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 हांडा आणतो डोळ्याचं पाणी भरायला.
एकदा मोठे झाले का ते सोडून जातात आया. बघितलं आपलं कसं मटेरियल तयार झालेलं आहे या ठिकाणी. वा वा. चलो पावभाजी पावभाजी पावभाजी.
वा वा.
चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आता व्हिडिओ आपण इथे एंड करूया. तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
चला तर बाय बाय.
Bye bye.
चला बाय. हा माझा डायलॉग आहे बरं का तुम्हाला सांगते. सगळ्या शिक सगळे शिकले. चला तर मग बाय बाय.
वा वा.
माझा.